हो. काय प्रकरण नेमकं, त्याबद्दल काय मत आहे तुमचं सांगा बरं.
मी the नासोना येथील सुरेश दामोदर काकड हा शेतकरी आहो. आमचं प्रकरण असं आहे, तहसील कोर्टानं आम्हाला पण तिथून रस्ता दिला, आता इकडून रस्ता दिलेला आहे आणि पहिले बंद पोलीस बंदोबस्त भेटलेला आहे आम्हाला. आता डबल म्हणता पोलीस आले आणि तहसीलदार म्हणतात तुम्ही पोलीस बंदोबस्त डबल आणा. आणि आमचं शेत तीन वर्षांनी पडीत आहे, बाजूचे कास्तकार अजून जाऊ देत नाही. त्यामुळे यामध्ये कलेक्टर, ए डी ओ, तहसीलदार, मंडलाधिकारी व पटवारी हे जबाबदार आहे. तसेच पोलीस अधीक्षक ग्रामीण अमरावती हे जबाबदार आहे. यांनी जर माझा रस्ता मोकळा करून दिला तर माझं शेत आजही पिकाला येते, आ- पीक झालं असतं आतापर्यंत. त्यामुळे आम्ही या येत्या निवडणुकीवर दर्यापूर क्षेत्र चाळीस आम्ही बहिष्कार टाकणार आहोत आणि संध्याकाळी आत्महत्या करणार आहोत सर्व कुटुंब. याला जबाबदार कलेक्टर कट्यार साहेब, अधीक्षक पोलीस ग्रामीण अमरावती आणि तहसील कोर्ट हे जबाबदार येणार आहे. आणि कमीत कमी आम्ही मतदार सो सगळे सोयरे मित्रपरिवार सहा ते सात हजार लोक आहोत दर्यापूर मतदारसंघात. त्यामुळे आम्ही सर्व बहिष्कार टाकणार आहोत असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला न्याय भेटावा, या याच्याकडे कोण लक्ष देते हे आम्ही आता पाहणार. या दर्यापूर अं, मतदारसंघात कोणता उमेदवार माझ्यापाशी येते व मला मदत करते ही याची वाट मी पाहून राहिलेलो आहे. आणि शासन हे ने अंदाजून काम करत आहे, हे याकडून लक्षणीय आहे. आणि हे अधिकारी बावरलेले आहेत, मज्जावलेले आहेत आणि पैसे करून काही करतात. आणि आमचं जे शेत पडलेलं आहे काकड कुटुंबाचं, आज कमसे कम शेत म्हणजे सहा सहा एकर शेत आहे, हां तीन वर्षांनी पडीत आहे. याच्या आम्ही आम्ही काही वारंवार चकरा मारलेल्या आहे, वारंवार नवीनच राहणार या बहिणी काही वेळ त्यांना फोन मारलेले आहे, लेटर दिले आहे. आणि दर्यापूरच्या खा खल्लारचे खा ठाणेदार यांना व- व- वरच्या आम्ही कळवलेलं आहे, पण त्यांनी अजूनही आम्हाला होकार दिला नाही, आमचे येऊन पाहिलं नाही आहे आणि त्यांनी आमचे येऊन नाही असं आमचं म्हणणं आहे.